वारंवार लोकप्रतिनिधींकडे तक्रार करूनही समस्येत घट होण्याऐवजी वाढ झाल्याने प्रभाग क्रमांक 9 मधील संतप्त महिलांनी नगरसेविका वासंती देशमुख यांच्याकडे तक्रार करताच त्यांच्या नेतृत्वाखालील समस्त महिला वर्गांनी थेट आपला मोर्चा सिन्नर नगरपालिकेकडे वळवला आणि मुख्य अधिकारी व्यंकटेश दुर्वास व नगराध्यक्ष किरण डगळे यांना धारेवर धरत जाब विचारण्यात आला. प्रभागातील समस्या काही केल्या सुटत नसल्याने समस्त प्रभागातील महिलांनी नगरसेविका वासंती देशमुख यांच्याकडे धाव घेतली. त्यांनीही केवळ आम्ही भाजपाचे नगरसेवक असल्याने सत्ताधारी हेतू पुरस्कर आमच्या कामाकडे दुर्लक्ष करून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करून त्यांना वेठीस धरत असल्याचे सांगितल्यावर समस्त महिला मंडळांनी नगरसेविका वासंती देशमुख, विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे, नगरसेवक रामा लोणारे, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, कृष्णा कासार, मदन देशमुख यांच्यासह सिन्नर नगरपालिकेवर मोर्चा नेत मुख्याधिकारी व्यंकटेश दुर्वास व नगराध्यक्ष किरण डगळे यांना जाब विचारत चांगलेच धारेवर धरले.
कुठेही असा विकास झालेला नाही, रस्ते नाही आहेत, गटारी नाही आहेत. आणि आता ऐन पावसाळ्यात तर अक्षरशः गटारींचं पाणी असं रस्त्यानं उफाळून आलेलं आहे. वरून पडणारा पाऊस आणि गटारींचा पूर्ण चिखल झालेला आहे. म्हातारे माणसं जाऊ शकत नाही, लहान मुलं शाळेत जाताना पडतायत, तर काय करायचं?
लेडीज सुद्धा पडल्या आता दोन तीन राड्यामध्ये.
लेडीज पडल्या आहेत. आणि एवढा भर पावसाळ्यात 2 वर्ष झाली सत्तेत येऊन तरी आमच्याकडे पाणी नाही. टँकरचं पाणी 15-15 दिवसांनी येतं, ते पण कधी एक टँकर चांगला येतो तर एक टँकर अक्षरशः निळं पाणी येतं.
आणि ती नवीन लाईन जर आठवड्यातून दोनदा दोनदा फुटली, याच्या आधी पण लाईन फुटलेली आहे साहेब. मग फुटल्यानंतर आपले कर्मचारी का होणार टापोटाप जाऊन तिथं त्याच्यावर कारवाई झालेली. इथं ॲट ए टाइम दोनदा दोनदा लाईन फुटली तरी माहीत नसतं का कर्मचाऱ्यांना.
आम्ही फोन करून सांगितलं की तिथली घाटातली पाईपलाईन फुटली. मी
वार्डात काय काम आहे काय नाही हे सगळं तुम्हाला माहिती. आमचा एवढाच विषय आहे का आमच्या वार्डात बीजेपीचे नगरसेवक निवडून आले, त्यामुळे आमच्या वार्डामध्ये काम होऊ नाही राहिले, हेतू पुरस्कार आमच्याकडे दुर्लक्ष करू राहिले.
हा बरोबर.
ज्या वेळेस 2 मिनिट, 2 मिनिट, ज्या वेळेस
ए खंडू थांब.
निवडणूक चालू होती त्यावेळेस सत्ताधारी असं सांगत होते का निवडणूक फक्त 15 दिवसासाठी राहते, राजकारण फक्त 15 दिवसासाठी करायचं, त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर सगळे लोक आपलेच आहे. मग आता का बरं म्हणजे फक्त भावनिक मुद्दा करायचा आणि फक्त मतासाठीच तेवढं वाक्य होतं का?
नाही, लोक स्वतः लोकप्रतिनिधी स्वतः आमदार म्हणत होते स्वतः हे वाक्य.
आता का बरं काम आता मी ते सांगतोय ना, मग आता का बरं कामं नाही होते ते तुम्हाला पण माहिती आहे. आम्हाला तुम्हाला वार्डात काय आहे काय नाही सांगायची गरजच नाही. जर तिथं एवढे रस्त्याला खड्डे पडले होत नसेल तर काय फक्त भावनिक मुद्दा करून जर निवडणुकीपुरते बोलायचं आणि नंतर पुढे काहीच करायचं नाही.
कडवाचं पाणी यायला किती वेळ लागणार आहे, किती दिवस लागणार आहे?
86% काम झालेलं आहे.
हा.
त्याच्यानंतर आम्ही जास्त.
म्हणजे 60% झालं. थांबा आपा.
हा.
मंत्रालयात पण थोडीशी तक्रार केली की कॉन्ट्रॅक्टरचं प्रॉपर नियोजन नाही म्हणून.
हा.
मग त्यांनी काय सांगितलं की कॉन्ट्रॅक्टर आणि सर्वांची आमची बैठक त्यांनी मंत्रालयामध्ये लावली.
हा.
आणि आता परवा एक पण आम्ही त्यांना सांगितलं की सध्याचं कामाची प्रगती बघता आणखी 3 महिन्याचा कालावधी त्यांना लागणार आहे.
माझं तर असं चॅलेंज आहे का 3 महिन्यामध्ये तुम्ही पाणी आणू शकत नाही.
म्हणजे आपण 21 ऑक्टोबर
6 महिन्यात सुद्धा साहेब पाणी येऊ नाही शकत.
ते ठीक आहे ना. एक मिनिट,
आणि तुम्ही जर 3 महिन्यांनी आणायला तयार आहे तर आम्ही तुम्हाला सर्व कोऑपरेट करायला तयार आहे, पण 3 महिन्यामध्ये पाणी आणणार आहे का तुम्ही?
आम्ही तर त्याप्रमाणे नियोजन करून कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता आपल्या फक्त ग्रॅव्हिटी रायझिंग मेनच्या ज्या काही शेतकऱ्यांच्या किंवा अडवलेल्या काही जागा ज्या होत्या 17-18, तर ते बऱ्यापैकी सॉल्व्ह होत आलेलं आहे.
बरं, आता ते ठीक आहे. हा.
आणि ते सगळं करून बाकी ह्याचं पण आहे थोडंसं लाईट वगैरे पण आपल्याला घ्यायचं की गटर.
शासकीय कामी तुम्ही आले म्हणजे लगेच होणार नाही असं नाही.
एकता नगर आपल्याच प्रभागातला आहे, त्याची वाडी हद्दीच्या निधी त्यांनी तो 2 वर्ग केलाय.
शासकीय काम 2 मिनिटं आहे, 2 मिनिटं, 2 मिनिटं मी क्लिअर करतो. 2 मिनिटं.
बोला ना, करा.
ते तिथं झालं नाही. त्यानंतर तुमचा जो काही विषय आहे इथला, जो एकता नगर असेल किंवा सरस्वती नगर असेल, तो जो असेल, जो परिसर असेल, त्या परिसरासाठी 14 वित्त नियोजन करतो. पण पहिल्या गटारी होईल, त्यानंतर तुमचं खडीकरण, त्यानंतर डांबरीकरण.
तात्पुरतं आपल्याला काय करता येईल थोडंसं?
मला पहिल्यांदा खडीकरण पाहिजे का डांबरीकरण? खडीकरण काही लगेच कसं काय सांगा बरं. प्रभाग नंबर 9च्या वतीने नगरसेविका देशमुखताई, नामदेव भाऊ, परमाचे लोणारे, संतोष भाऊ, गुरुशेटे सर्व आले. नक्कीच प्रभाग नंबर 9चा विषय हा बऱ्याच वर्षापासून पेंडिंग आहे. एक 20 वर्षापासून त्या परिसरात मी पण राहत असल्यामुळे तिथली जी अवस्था खरं दयनीय आहे आणि त्याची रूपरेषा करणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत आमचा 1.5 वर्षाचा कालावधी झाला. त्या हिशोबाने जो फोकस जो केला गेला होता की तो मोठ्या मोठ्या रस्ते जे असत, जे कनेक्टिव्हिटी असत, त्याच्यावर फोकस केला गेला होता. त्यांची जी मागणी आहे की त्यांच्या एरियामध्ये शेतीचा एरिया असल्यामुळे, शेतीच्या एरियामुळे असल्यामुळे साहजिक की त्यांच्याकडे जो रस्ता आहे तो लवकर खराब होतो. तर खराब होत असल्यामुळे त्यांना खडीकरणाची त्यांनी सूचना केली. तर नक्कीच मी येत्या काही पुढच्या दिवसामध्ये खडीकरणाचं नियोजन करतो. आणि त्यानंतर तुमचा जो पाण्याचा विषय आहे, काही एरियात पाण्याची लाईन नाही आहे, तर आम्ही प्रत्यक्ष अधिकारी वर्ग आम्ही एकदा चेक करून घेऊ, त्या हिशोबाने तिथे नियोजन करू आणि नक्कीच त्यांना जे काही उपलब्धता पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
गटारी रस्त्यावर येत नाही.
नक्कीच त्यामध्ये सुविधा केली जाईल आणि आपण त्या हिशोबाने जे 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 आहे ते मार्गी लावू.
आणि प्रभाग क्रमांक 9 वासंती देशमुख. माझ्या प्रभागामध्ये कोणत्याही प्रकारचे कामं झालेले नाही, रस्ते नाही, गटारी नाही, लोकांना लाईट नाही. अक्षरशः रात्री लोक अंधारात राहतात. पावसाळ्यामध्ये वरून पडणारा पाऊस आणि गटारींचं उफळून येणारं पाणी अक्षरशः एकत्र होतं. महिलांना रस्त्याने चालता येत नाही. आमच्या प्रभागामध्ये बऱ्याचशे वृद्ध महिला आहेत, तसेच गरोदर महिलांना ऑफिसमध्ये जायचं असतं, त्या कशा जाणार रस्त्याने? त्याचं उत्तर आम्हाला नगरपालिकेकडनं भेटलं जात नाही आणि आमच्या कोणत्याच प्रकारचे विषय मीटिंगवर घेतले जात नाही. का आम्ही विरोधी पक्षाचे आहोत म्हणून का? आणि आम्ही आणलेल्या निधीला अक्षरशः केराची टोपली त्यांनी दाखवली.